हॅलो मित्रांनो, welcome to MarathiDict channel. या चॅनलवर मी तुम्हाला इंग्रजी शब्द बरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. आजचा हा व्हिडिओमध्ये शिकूया full form of CAAT. CAAT मध्ये सी म्हणजे कम्प्युटर, ए म्हणजे असिस्टेड, दुसरा ए म्हणजे ऑडिट आणि टी म्हणजे टेक्निक्स होत आहे. असे CAATचा full form Computer Assisted Audit Techniques होत आहे. CAAT म्हणजे संबंधित डेटा काढून आणि तपासणी करून नियंत्रणाचे मूल्यांकन करण्यात मदत करण्यासाठी तंत्रज्ञानाच्या वापरचा संदर्भ आहे. CAATचा अत्याधुनिक वापर डेटा अनालिटिक्स म्हणून ओळखला जाऊ शकतो आणि त्याचा संपूर्ण व्यवसायात वापर केला जात आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.